या आठ गोष्टी लवकर शिकलात तर आयुष्य आठ पटीने सोपं होईल. आयुष्यात आपण काही मूलभूत गोष्टी ज्यावेळेस शिकायला हव्या त्या शिकतच नाहीत आणि मग जीवनात गुंतागुंत वाढत जाते. खरं तर काही गोष्टी जर आपण लवकर आत्मसात केल्या तर आपलं आयुष्य कितीतरी सोपं, शांत आणि अर्थपूर्ण होऊ शकतं. या गोष्टी ना पुस्तकात शिकवल्या जात ना शाळेत शिकवल्या जात, पण आयुष्य मात्र शिकवतं. पण होतं काय, आयुष्य शिकवतं तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच या आठ गोष्टी तुम्ही अजून वेळ हातात असताना शिकून घेतल्या तर पुढचं सगळं खूप सुलभ होईल. जगायची मजा येईल, संघर्ष कमी होतील आणि समाधानही वाढेल. चला तर मग जाणून घेऊया अशाच आठ महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुमचं आयुष्य आठपट सोपं करू शकतात. नंबर एक, चुका करण्यापासून घाबरू नका. सगळीच मोठी लोकं जीवनात कधी ना कधी चुकलेली असतात, पण त्यांनी चुकूनही थांबायचं नाही हे ठरवलेलं असतं, म्हणून ते आयुष्यात यशस्वी होतात. चूक म्हणजे अपयश नाही, चूक म्हणजे शिकण्याची संधी. आपल्याला कुठे चुकलं हे समजलं की तिथे सुधारण्याची संधी मिळते. आपल्याला वाटतं की लोक आपल्यावर हसतील, आपण अपयश टाळायला पाहिजे, पण खरी गोष्ट अशी आहे, जो माणूस चुकला नाही तो काही शिकलेला नाही. उदाहरण द्यायचं झालं तर वयाच्या पन्नासाव्या वर्षीही लोक नवीन गोष्टी शिकतात, पण ते चुका करतात म्हणूनच शिकतात. म्हणून चुकलात काही हरकत नाही, तेवढ्याच पुढे जाण्याचं कारण तयार झालं. नंबर दोन, नुसतं पैशाच्या मागे पळू नका, नॉलेजच्या मागे पळा. अरे मला फक्त पैसे कमवायचे आहेत असं म्हणणारे खूप लोक असतात, पण ज्ञानाशिवाय पैसा टिकत नाही. एखादी संधी समोर आली आणि तुम्हाला काहीच कळत नसलं तर संधीसुद्धा हातातून जाते. ज्ञान ही गुंतवणूक आहे. नुसतं पुस्तक वाचून नाही तर मिळालेले ज्ञान आयुष्यात वापरून पुढे जा. तुम्ही एखादं कौशल्य शिकलात, जसं की इंग्लिश बोलणं, संगणक वापरणं किंवा नवीन उद्योगांचं प्लॅनिंग, तर त्याचा वापर करून तुम्ही पैसे कमवू शकता. म्हणून ज्ञान हेच खरे धन आहे. नंबर तीन, लोक काय म्हणतील याचा विचार सोडा. अरे मी हे केलं तर लोक काय म्हणतील हा विचार म्हणजेच आयुष्यातलं सर्वात मोठं बंधन. लोक काहीही म्हणतात, त्यांचं कामच ते आहे. तुमचं काम म्हणजे तुमच्या स्वप्नांसाठी काम करणं. तुम्ही चहाचं दुकान चालू केलं तरी लोक बोलतील, आयत झालात तरी कुणी ना कुणी टोमणा मारेलच. म्हणून थांबायचं नाही, लोक काहीही म्हणोत. तुम्ही तुमचं काम करा. आयुष्य हे तुमचं आहे, लोकांचं नाही. नंबर चार, खरा आनंद वस्तूंमध्ये नाही, तो तुमच्या आत आहे. खरा आनंद मानण्यात आहे. आता लोकांना वाटतं की आयफोन घेतला की खुश होऊ, विदेशात गेलो की मजा येईल, पण हा आनंद फक्त काही दिवस टिकतो, मग परत मन निराश. कारण खरा आनंद ही मनाची अवस्था आहे. जेव्हा तुम्ही तुमचं काम आवडीने करता, जेव्हा तुम्हाला कोणी thank you म्हणतं तेव्हा तो आनंद मिळतो.
जो फोनच्या किमतीत मिळत नाही. म्हणून आनंद शोधायचा असेल तर स्वतःच्या आत बघा, तिथेच आहे तो. नंबर सहा, जवळच्या माणसांची किंमत ओळखा. आई वडील, भाऊ बहीण, जुने मित्र हे सगळे नुसते नातेसंबंध नाहीत, हे तुमचं बळ आहेत. पण काय होतं, आपण आपल्या कामात खूप बिझी होतो आणि या माणसांना दुर्लक्षित करतो. मग एखाद्या दिवशी जेव्हाही लोक आपल्यातून निघून जातात किंवा आपल्यापासून दुरावतात तेव्हा आपल्याला प्रचंड पश्चाताप होतो. तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. म्हणूनच वेळीच जवळच्यांना किंमत ओळखा. उगाच लहान लहान गोष्टींवरून राग रुसवा करू नका. मनाला असं वाटेपर्यंत थांबू नका की आधी त्याला फोन केला असता तर बरं झालं असतं. म्हणून आजच एकदा फोन लावा, भेटा, त्यांना सांगा तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. ही छोटी गोष्ट तुमचं आयुष्य मोठं बनवेल. नंबर सात, प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण नसतं. जीवनात आपण अनेक गोष्टी ठरवतो, पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात का? तुम्ही कितीही प्लॅन केलं तरी गोष्टी उलट होतात. हवामान बिघडतं, लोक बदलतात, संधी निसटतात. म्हणून स्वतःला दोष देऊ नका. काही गोष्टी नियतीच्या हातात असतात. जे आपल्या हातात आहे त्यावर फोकस करा. जे हातात नाही त्याचं टेन्शन घेऊन काय फायदा? शांत राहावे, नक्कीच चांगलं होईल. संयम ठेवा. जगायचं तत्व एकच, जे शक्य आहे, आपल्या हातात आहे त्यासाठी लढा, बाकी विसरून जा. नंबर आठ, एका वेळी सर्वांना खुश करता येत नाही. काही लोकांना तुम्ही कितीही मदत केली तरी ते तुमच्यावर नाराजच असतात. हे नेहमीचंच वागणं असतं त्यांचं. अशांना खुश करण्यास तुमचा अमूल्य वेळ वाया घालवू नका. त्यांना तुमच्या मनात राहू द्या. तुम्ही फोकस करा तुमच्या प्रगतीवर. जे प्रेम देतील, तुमच्या पाठीशी राहतील तेच खरे. बाकीच्यांना अतिभाव देणे बंद करा. तुमचं आयुष्य ही तुमची जबाबदारी आहे. दुसऱ्यांच्या मतांनी त्यांचं वजन वाढवू नका. जर तुम्हाला हे विचार आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.